नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. दिवा एक उपनगर आहे ठाणे जिल्ह्यातलं आणि यामध्ये अनेकांची राहती घरं जाणार आहेत. वीस वीस वर्ष ज्या घरामध्ये राहिलो तिथून अचानक बेघर व्हावं लागणार असल्यानं दिवावासीय सध्या संतापले आहेत. वीस वर्ष अनधिकृत बांधकामं टिकतात कशी? जी बांधकामं अनधिकृत आहेत त्यांच्याकडून मनपा कर वसूल का करते? लोकांच्या स्वप्नाची अशी राख रांगोळी करण्याचा अधिकार या प्रशासनाला कुणी दिला, असे अनेक सवाल या निमित्तानं उभे ठाकले आहेत. पण मुद्दा इथे त्याच्या जोडीला आणखी आहेच. ही अशा प्रकारची बांधकामं उभी करणारे आणि ती टिकू देणारे यांचं संगनमत असलेली भ्रष्ट युती संपतच नाहीये. दिव्यामधली अनधिकृत बांधकामं पाडण्याच्यासाठी पालिका हातोडा चालवणार आहे. पालिकेच्या तोडक कारवाईच्या विरोधात नागरिकांनी आंदोलन पुकारलंय. या आंदोलनात महिला अग्रस्थानी आहेत. त्यांनी हातामध्ये ज्वालाग्राही पदार्थाच्या बाटल्या घेऊन आंदोलन केलं. आमचं घर काढून घेताय त्यापेक्षा आम्हाला जाळून टाका, आत्मदाह करण्याची परवानगी द्या, अशी मागणी पोलिसांकडे गेली. दुसऱ्या बाजूला ठाणे पालिकेच्या भूमिकेच्या विरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत दिव्यातला मुख्य चौक अडवून ठेवला.
आज दिवा शहरातील आनंद पार्क रहिवासी गेल्या वीस वर्षापासून राहतात. वीस वर्षापासून त्यांना टॅक्स मीटरच्या प्रोसिजर केलेल्या आहेत. या प्रोसिजर कोणत्या अधिकाऱ्याच्या हातात खालून गेल्या तेव्हा त्यांना दिसलं नाहीये का की ही सोसायटी अनलिगल आहे का लिगल आहे? तर एवढ्या वर्षातून लोकांनी महसूल कर जमा केलेला आहे, तेव्हा पाहायला गेलेला महसूल कर समजलेला नाही का? तर आज अचानकपणे जागून उठलेला आहे. तर दिवा असा बघायला गेला तर पूर्ण अनधिकृत आहे, परंतु हे आनंद पार्कच दिसलंय का त्यांना? याच्या मागे कोणाचे साठवले त्याची आधी चौकशी करण्यात यावी आणि दिव्यावासीच्या आनंद पार्क रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
दिव्याप्रमाणेच मुंबईतल्या भाईंदरमध्येही अशाच प्रकारची कारवाई सुरू आहे. आपण आता चर्चा दिव्याची करतोय, त्याच्यामुळे पटकन इथं नक्की काय घडतंय ते लक्षात घ्या. महारेराचं प्रमाणपत्र मिळवणाऱ्या पासष्ट इमारती या कारवाईच्या फेऱ्यात आलेल्या आहेत. डोंबिवलीमधील म्हात्रे नगरमध्ये खोटी कागदपत्र सादर करण्याचं प्रकरण उघडकीस आलं. पासष्ट इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश न्यायालयाच्याकडून देण्यात आले. सदनिका धारकांना राष्ट्रीयकृत बँकांचं कर्ज मिळालेलं होतं, हे विशेष. पंतप्रधान घरकुल योजनेचाही लाभ काही जणांना या निमित्तानं मिळाला होता.
महापालिकेचा कर भरला तरीही इमारती अनधिकृत कशा असा रहिवाशांचा सवाल आहे. अवैध इमारती धारकांचा इमारती नियमित करण्याच्यासाठी महापालिकेकडे अर्ज सुद्धा दाखल आहे. अर्जावर निर्णय होईपर्यंत कारवाई नको अशी रहिवाशांनी मागणी केलेली आहे. उच्च न्यायालयानं गॅलेक्सी इमारतीचा अर्ज मात्र फेटाळलाय आणि त्यामुळे तिथले रहिवासी चिंताक्रांत आहेत. इतर इमारतींसाठी तोच निर्णय असेल असं उच्च न्यायालयानं सांगितल्यानं सगळ्यांचंच धाबं दणाणलं आहे. एका बाजूला दिव्याचे नागरिक चिंताक्रांत आहेत, पण दुसऱ्या बाजूला कारवाईच्या मध्ये राजकारणाचं तेल पडलंय आणि दिवा पेटलाय. आगासन रोडच्या अनंत पार्कवर महापालिकेच्या कारवाईचा इशारा समोर आला आहे. कारवाई विरोधात उच्च न्यायालयाची महापालिकेवर आगपाखड झाली आहे. दिव्यामध्ये स्थानिक नागरिकांमध्ये कारवाईच्या विरोधातला असंतोष उफाळला आहे. पालिकेच्या विरोधात दोन हात करण्याची तयारी नागरिक करतायत. यापूर्वी दोन वेळा कारवाई केल्याची नागरिकांची माहिती आहे. पालिकेकडून अठरा वर्षांनंतर अनंत पार्कवर कारवाईला चा इशारा का दिला गेला असा सवाल लोकांनी विचारलाय. रहिवासी आणि जागा मालकाच्या वादामुळे न्यायालय कारवाईचा आदेश देत आहे, त्यामुळे जाणाऱ्या बळींना जबाबदार कोण असा नागरिकांचा सवाल आहे. विशेष म्हणजे घरं जिथं बांधली जातात त्या जागा मालकानं न्यायालयाची फसवणूक केली आणि आपल्याला हवा तसा न्याय मिळवला अशा प्रकारची तक्रार, निरीक्षण वजा तक्रार समोर आली आहे. जास्त मोबदल्याच्यासाठी नागरिकांना वेठीस धरलं जात आहे अशी प्रतिक्रिया दस्तूरखुद्द राजकारणी करतायत, ठाण्याचे खासदारच असं म्हणतायत.
कोर्टाची केलेली फसवणूक असते. पंधरा वर्षापूर्वी त्या जागेवर बिल्डिंग उभी राहिलेली आहे, त्या जागेवर चाळी उभे राहिलेल्या आहेत. त्यावेळी तो मालक झोपलेला असतो का? नसतो. मालक आणि बिल्डर संगनमताने त्या इमारती बांधतो, परंतु पंधरा वर्षानंतर मालकाची बुद्धी फिरते आणि पुन्हा त्या जमिनीचा पुन्हा मोबदला पाहिजे, पुन्हा त्याच्यावर पैसे कमवायचे म्हणून कोर्टाचा आधार घेतो, कोर्ट निर्णय देतो. त्यामुळे मालकाची भूमिका, त्या ठिकाणचे जे काही बिल्डर आहेत त्यांच्यावरती सुद्धा त्याच पद्धतीत कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.
दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे तीन लाख रुपये घेतले जातात.
मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली. आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेली ते तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे पाच तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे, अजूनही ती बिल्डिंग तोडत नाहीये. ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केलेला थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाहीये, परंतु लोक याच्यात भरडली जात आहेत.
या सगळ्यात लोक भरडली जात आहेत असं म्हणून राजकारणी आपले हात झटकू शकत नाहीत. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी अशाच एका बाधित कुटुंबियाबरोबर संवाद साधला. त्यांची वेदना आपल्याला ऐकायला हवी.
दिव्यामध्ये मोठ्या प्रमाणात तोडक कारवाई जी आहे ती इमारतींवरती होताना पाहायला मिळते. अठरा वर्ष उभ्या असलेल्या या इमारतींवरती तोडक कारवाई होत असल्यामुळे जे रहिवासी आहेत ते भयभीत झालेले आहेत. आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे.
बहुत तकलीफ हो रही है मुझे, बहुत। मैं हमें घर काम पे जा नहीं पा रही हूँ। वहाँ से बोल रहे निकल जाओ, तुम घर पे बैठो। मैं घर काम छूट जाएगा तो मैं घर पे बैठ के घर भी नहीं रहा तो मैं कहाँ जाऊँ? जाऊँ तो जाऊँ कहाँ? तीन बच्चा, तीन तीन बच्चों को लेकर के रोड पे रोड पे बैठो, रोड भिखारी के जैसे भीख मांगो। अभी तीन दिन से हम लोग नीचे बैठते हैं, चाय पीते हैं, नीचे खाते हैं, नीचे धूप में बैठे रहते। अभी आया टी एम सी वाला, हम लोग वहाँ पे दौड़ के रोड पे गए। वहाँ से फिर हमारे जो जनता वाले जो भी है मदद करने वाले साहब, वो सब बात किए, फिर रिटर्न गए। हम लोग को रोज़ का एक डेढ़ महीना से चालू है।
हाँ, बहुत दिक्कत होता है यहाँ पे, सब आवाज़ आवाज़ होता रहता है। <clears throat> दिक्कत बहुत होता है, सब लोग चिल्लाते हैं, बार बार नीचे जाने का, बार बार ऊपर आने का। फिर टी एम सी वाले आते हैं, उसके लिए भी जाने का, जब पुलिस वाले आते तो भी जाने का, बार बार ऊपर नीचे ऊपर नीचे। फिर कल शाम को भी हुआ था, फिर आज शाम को, आज सुबह सब तो नीचे गए, नीचे सब शटर तोड़ के गए थे। उसके बाद आगे का गाला तोड़ के गए, आगे का इधर का सब तोड़ उड़ के जा रहे हैं। अभी बोल रहे बिल्डिंग तोड़ेंगे, तो अभी सब में दिक्कत रहेगा तो पढ़ाई में कैसे ध्यान लगेगा।
अभी कौन सा पेपर बाकी है, किस पेपर की तैयारी अभी चालू है, क्योंकि बारहवीं है?
हाँ, अभी बी के का है और अपना इकोनॉमिक ये है, उसके बाद I T का भी है। इसके अभी ये तीन पेपर बाकी है। अभी लोग अभी जो पेपर चालू है तभी लोग आ रहे हैं। पेपर खत्म होने के बाद समझ में आता था, मगर लोग पेपर के समय, मेन पेपर के समय लोग आ रहे हैं। जब पेपर चालू होने वाला है उसके पंद्रह दिन पहले सब चालू हो रहा है ये सब नाटक। अभी भी चालू है कंटिन्यू।
आपल्यासोबत घरातील एक मुलगी देखील आहे, ती स्वतः थर्ड इयरला आहे बी कॉमला. किस प्रकार से पढ़ाई में दिक्कत होती है, घर का भी काम करना पड़ता है, बाहर भी जाना पड़ता है, जिस जिस टाइम वो महापालिका अधिकारी आएंगे.
हम्म, मतलब मैं पहली बात बताऊँ, जब से ये शुरू हुआ है मेरा स्टडीज़ के लिए बुक उठा ही नहीं पाती और रात को पढ़ने के लिए बुक उठाओ तो उसमें भी टेंशन रहती है कि घर में के नीचे क्या हो रहा है और नीचे सब मेरी मम्मी दिन में घर पे ही नहीं रहती है।
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.